तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे वेळेतून वेळ काढून आणि मला एक या श्रावण महिन्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि श्रावण मास हे हिंदू धर्म या कोणत्याही धर्मामध्ये एक काही दिवस असतात की जे पवित्र राखलं जातं आणि याच पावित्र्याची संधी साधून मी पण तुमच्यापर्यंत काही माझे शब्द, जे माझा अनुभव आहे, माझा एक्सपिरियन्स आहे, हे कंटिन्यू मी तुमच्यासोबत शेअर करणार. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अभ्यास करताना पाठीमागील चौदा वर्षापासून माझं काही जे काही एक्सपिरियन्स आहे, दोन हजार चौदा पासून, चौदा वर्ष नाही साहेब, दोन हजार चौदा पासून जवळपास जेमतेम होतच आलेले आहेत. तर ह्या ज्या मला काही मॅनिफेस्ट केलं मी की या लॉ ऑफ अट्रॅक्शनचं मला मिळालं, हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही नव्वद दिवसापर्यंत मला सिरीज चालू ठेवायची आहे. तर यामधील काही माहिती आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्र हो, तुम्ही लाईक केलं तर मला प्रेरणा मिळेल की यस, सबस्क्राईब केलं आणि कॉमेंटमध्ये कळवा की प्रत्येक याचा अनुभव काय. तर मित्र हो, एक गोष्ट खूप महत्वाची आहे की आपण कधी ऐकलंय ना, आपण कधी विचार केलाय का, आपण कधी विचार केलाय का की काही लोक जादूसारखं जीवन जगतात, मिराकल असं चमत्कारिक जीवन जगतात. त्यांच्या जीवनात चांगली नोकरी असते, उत्तम नोकरी म्हणू आपण, उत्तम नोकरी असते, त्यांची हेल्थ चांगली असते, वेल्थ चांगली असते, ह्या सगळ्या गोष्टी त्यांचे रिलेशन सुद्धा चांगले असतात. तर याचा रिझन काय, कधी विचार केलाय का? ते हवं ते मिळवतात, हवं ते मिळवतात, त्यांना मिळतं. काही लोक त्याला नशीबवान म्हणतात, काही लोक लक आहे म्हणतात, पण माझं तर म्हणणं असं आहे की माझा एक्सपिरियन्स असं म्हणतं की ते Universe शी बोलतात, ब्रह्मांडाशी आपलं नातं, आपलं कनेक्शन जोडतात आणि ब्रह्मांडाशी ते बोलायला सुरुवात करतात. तर तुमचं आयुष्य बदलायला तयार आहात का? मग चला पाहूया Universe शी संवाद साधण्याचे आणि यशस्वी लोकांचे गुपित पथ. काय Universe ब्रह्मांडाशी संवाद कसं साधायचा आणि यशस्वी लोकांचं यश मिळवण्याचं गुपित काय आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. मित्र, जसा व्हिडिओ मिळाला तुम्हाला तर हे शेअर करा, तुमच्या जवळच्या नातेवाईकांना हे उपयोगात पडू शकते. तर सगळ्यात महत्वाचं आहे की law of attraction. Law of attraction म्हणजे काय? सोप्या भाषेत तुम्ही जसं विचार करता तसं आयुष्य घडतं. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय? जसं तुम्ही विचार करता तसं आयुष्य घडतं. मुख्य संकल्पना यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं की विचार हीच ऊर्जा असते, विचार हीच ऊर्जा असते. आता विचार कसा करायचा हे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करत जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जर चांगलं वाटलं तर तुम्ही पण मला प्रतिसाद देत चला.
आता काय आहे विचार, भावना म्हणजे काय? चुंबक आहे. तुमची जी भावना आहे, फिलिंग जे आहे, हे ते चुंबक आहे. ब्रह्मांडामध्ये प्रतिसाद देणारी प्रणाली, प्रतिसाद देणारी प्रणाली. ब्रह्मांड असं एक सिस्टम आहे, त्याला काही घेणं देणं नाही. तुम्हाला जे पाहिजे, तुम्ही जर त्या गोष्टी बोललात तर ते सहज त्याला कामच वाटतं की हे खूप चांगलं आहे. जर तुम्ही दररोज म्हणत असाल की माझ्याकडे पैसा नाही, Universe म्हणतं तसंच ठेवूया, काय गरज आहे, पैसाच नाही, बरं आहे, त्याला काही कल्पना कळत नाही, त्याला काही घेणं देणं नाही. तुम्ही सहज बोलताय की रागानं बोलताय की टेन्शन मध्ये बोलताय, त्याचं काम काय आहे? तथास्तु. ते म्हणतो सरळ तथास्तु. आणि ह्याच पद्धतीने काय म्हणते की Universe म्हणतं तसंच ठेवूया, चला ठीक आहे. पण जर तुम्ही म्हणाला माझं आर्थिक आयुष्य सुधारत आहे, माझं आर्थिक आयुष्य सुधारत आहे, Universe ब्रह्मांड ही लगेच हालचाल करायला सुरू होतं. तुम्ही ह्या गोष्टीचा अनुभव घ्या आणि मला निश्चितच कमेंटमध्ये कळवा. फक्त पॉझिटिव्ह बोलून बघा. आता यशस्वी लोक, आपण म्हणलं की तुम्ही टॅगलाईन बघितलात की यशस्वी लोक काय वेगळं करतात, टायटल बघितलं की यशस्वी लोक काय वेगळं करतात, तर स्टीव्ह जॉब असो, ओप्रा विनफ्रे असो, विराट कोहली असो, अंबानी असो, सगळ्यामध्ये एक गोष्ट समान आहे. जेवढी मोठी लोक आहेत त्या लोकांमध्ये एक गोष्ट समान आहे, ती गोष्ट म्हणजे त्यांचा विश्वास. यालाच आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या भाषेमध्ये आपण म्हणतो की many visualization and belief, visualization and belief, visualization and belief. जर तुम्ही जे दृश्यकरण करता किंवा त्याच्यावर विश्वास किती ठेवता हे सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये रोल प्ले करतो. जेवढे मोठे माणसं असेल त्यांचे सेल्फ टॉक वेगळे असतात, ते बोलतात काय, त्यासोबत काय संवादाच्या त्यांच्या सवयी असतात. तर यशस्वी लोकांच्या अशा काही पाच सवयी आहेत जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी त्याचा एक्सपिरियन्स केला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे पाच सवयी कोणत्या आहे यशस्वी लोकांच्या Universe संवादाच्या? तर पहिली गोष्ट आहे की हे लोक स्पष्ट असतात. हे लोक काय करतात? स्पष्ट स्पष्ट मागणी करतात. मग मला काय हवं आहे याचं स्पष्ट चित्र स्पष्ट चित्र त्याच्या मनामध्ये तयार केलेलं असतं, त्यांना माहित असतं काय पाहिजे. पहिला मुद्दा लक्षात येतोय ना? तुम्ही बघा, मी लागले तर मुद्दे नोट करून ठेवा, तुम्हाला कामी येईल. पहिला मुद्दा काय? साधा सिंपल कन्सेप्ट आहे, कारण मी काय लोकांसारखं काही असं अवघड सांगणार नाही, काही असं खूप क्रिटिकल काही असं नाही. सिंपल पद्धतीनं ते काय त्यांची मागणी काय असते, स्पष्टपणे जे पाहिजे, मला जे हवं आहे ते स्पष्ट चित्र त्यांच्या मनामध्ये तयार झालेलं असतं. दुसरं, ते विजन बोर्ड बनवून घेतात. काय बनवून घेतात ते? विजन बोर्ड बनवून घेतात. आणि विजन बोर्ड कसं बनवायचं ह्या सिरीज मध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
विजन बोर्ड कसं बनवायचं ह्या सिरीजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ते रोज अफर्मेशन वापरतात, सेल्फ टॉक म्हणून त्याला, सेल्फ टॉक म्हणून, मिररिंग टेक्निक म्हणून. ह्या टेक्निकमध्ये मी त्यांना शिकवतोय. खूप साऱ्या लोकांनी याचा अनुभव घेतलाय. रोज ते अफर्मेशन बोलतात, वापरतात. मी उदाहरणार्थ ते काय म्हणतात, मी यशस्वी आहे, Universe माझ्यासोबत आहे. मी यशस्वी आहे, Universe माझ्यासोबत सतत काम करतो. जसं आम्ही आमच्या रिच्युअलमध्ये आम्ही हे करून घेतो की मी भाग्यवान आहे, मला प्रत्येक क्षेत्रातून मला यश मिळतं आणि माझ्या प्रत्येक कामामध्ये Universe मला मदत करतं. असं आम्ही प्रॅक्टिकली पण करून घेतो. ते तुमच्याकडे, ते माझ्यासोबत आहे. हे दुसरं झालं की ते रोज अफर्मेशन बोलतात, म्हणून तुमच्यासाठी जे चांगल्या पाच पाच सहा पाच सात पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही मिळवून घ्या. नाहीतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कमेंट करा, तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन पाहिजे ना असेल तर मी तुम्हाला काही बनवून अपलोड करेन. दुसरं आहे, ते भावनिक पातळीवर अनुभव घेतात. दिल दिल नाही, इकडे दिमाग दिल, दिल दिमाग, बरोबर आहे. दिल दिमाग से दोस्ती तो बडी होगी हस्ती. दिल दिमाग से दोस्ती नाही, अरे मन वेगळं म्हणते, दिमाग डोकं कुठेतरी वेगळं लावते. म्हणून ते काय लोक करतात, त्या भावनिक पातळीवर फ्युचरची भावना वातावरणात अनुभवतात. फ्युचरची भावना वर्तमानात, जे वातावरण आहे फ्युचरमध्ये त्यांना काय पाहिजे ते आजच जगत आहोत असं त्यांना ते फील करून घेतात. हे तीन मुद्दे, बरोबर आहे. चौथा मुद्दा आहे, ते कृती करतात, ऍक्शन टेकर असतात. ऍक्शन लगेच क्विक ऍक्शन, इन्स्पायर्ड ऍक्शन घेतात ते, इन्स्पायर्ड ऍक्शन. आणि हे कधी ऍक्शन घेतं माणूस, प्रत्येकाला Universe हे ब्रह्मांड काही ना काही संकेत देतो. ब्रह्मांड प्रत्येकाला संकेत देतो की तुला इथून हे फायदा होईल, ते कमी जास्त होईल पण निश्चितच फायदा होतो. आणि ह्या गोष्टी संकेत Universe तुम्हाला देत राहतो, पण त्याला ओळखणंही आवश्यक आहे, पण त्यावर पाऊल उचलणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. म्हणून इन्स्पायर्ड ऍक्शन, ते कृती करतात, जसा विचार आला त्या विचारानुसार ते कृती करायला लागतात. आणि पाचवा मुद्दा आहे, ते आभार मानतात. ग्रॅटिट्यूड एवढं भरलेलं असते त्यांच्यात, ग्रॅटिट्यूड एवढं इतकं भरलेलं असतं, ते आभार मानतात. जे आहे त्याचा पण आभार मानतात, जे यायचं आहे त्याचं पण आभार मानतात. Thank you जसं म्हणतो ना, हे ईश्वरा तुझ्या तू जे दिले हे ब्रह्मांड, हे Universe आज जे आहे त्याच्यासाठी धन्यवाद. खूप साऱ्या लोकांकडे हे नाही आहे, माझ्याकडे जे आहे ते लोकांकडे, भरपूर लोकांकडे नाही आहे. आणि त्याबद्दल काय करणं, कृतज्ञ राहणं आणि ग्रॅटिट्यूड, आभार व्यक्त करणं. आभार याचा मतलबच काय आहे की अर्धा भार कमी होऊन जातो. तुमच्या डोक्यावर जे प्रेशर असेल तुम्ही म्हणा बघा, रोज thank you म्हणा, प्रत्येक गोष्टीला धन्यवाद द्या. प्रत्येक गोष्टीला. काहीच दिसत नाही घरात, पत्नी असेल, पती असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कपाट असेल, बेड असेल, काय जे वस्तू दिसेल सकाळी उठल्या उठल्या म्हणा तुम्ही त्यांना आभार व्यक्त करा, thank you म्हणा.
उशी असेल तर मला चांगली रात्रभर झोप लागली म्हणून बेडला आभार माना. टेबल असेल तर वा छान. गॅस, किचन, वट्या याला सुद्धा म्हणू शकता तुम्ही thank you, माझ्या हेल्थला मी चांगलं जेवण बनवतो याच्यावर. आभार मानायला शिका, आभार मानायला शिका आणि आभार मानत चला. आभारच काय असतं की येणाऱ्या नवीन गोष्टी जे तुम्हाला यश पाहिजे, जे मॅनिफेस्टेशन करायचं आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तुमच्या जीवनात वापर करायचा असेल तर हे प्रभावी एक साधन आहे ग्रॅटिट्यूड. एक माझेच एक मित्र होते, मी त्याची एक स्टोरी तुम्हाला सांगू इच्छितो. एक तरुण उद्योजक होता ज्याने एक छोटा त्याचा पोल्ट्री फार्मचा व्यवसाय चालू करायचा होता, पण त्याला दुसरं काही सुचतच नव्हतं आणि तेच करायचं होतं. मनात संकल्प केला त्यानं, त्यानं एकच विचार मांडला की माझं आयुष्य वेगळं होणार, माझं आयुष्य वेगळं होणार, मी यामध्ये करिअर करणार, यशस्वी करिअर करणार आणि माझं झालंय. आणि त्यानं काही महिन्यातच, सहा सात महिन्यामध्ये जवळपास स्वतःचा ब्रँड तर उभा केलाच केला आणि सोबतच त्याचा व्यवसाय इतका वाढला. आता भले यामध्ये आता पोल्ट्री फार्मचा व्यवसाय होता, पण तिथं नाही, त्यात सक्सेस रेशो त्याचं माइंड होतं, त्या क्षेत्रामध्ये त्याला करायचं होतं आणि त्यानं ते करिअर म्हणून निवडलं आणि त्याला एवढं यश मिळालं, एवढं एवढं यश मिळालं की त्याच्या आजूबाजूला जे होते वातावरण ते एवढं पॉझिटिव्ह होतं की त्याला सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. ह्या काही गोष्टी शब्द बदलल्यामुळं आयुष्य बदलायला लागलं. Universe शी संवाद साधायचा असेल तर साधता येईल असे गुपित काय आहे? कोणतं गुपित आहे की त्याच्याशी संवाद साधायचं? तर ह्या गोष्टी आहेत, तुम्ही ते करू शकता. स्पष्ट व्हा. स्टेप वन काय आहे? तीन स्टेप मध्ये तीन स्टेप मध्ये हे तुम्ही करू शकता. स्पष्ट व्हा, क्लॅरिटी एवढी फोकस, क्रिस्टल क्लिअर तुम्हाला असलं पाहिजे. क्रिस्टल क्लिअर, काय हवं ते लिहा, काय हवंय ते लिहा. आता लिहा, कधी लिहा, तुम्ही काय हवं ते लिहा. फक्त पैसा नव्हे, दरमहा एक लाख उत्पन्न रिमोट, तुम्ही रिमोट प्रमाणात हे काम करू शकता. तुम्ही लिहा तुम्हाला जे पाहिजे, अनुभवा, फील करा त्याला. मी कमवतोय असं तुम्हाला फील पण झालं पाहिजे. Feel it real, fake it it's make it. Universe असंच काम करतं. म्हणून फेक जरी असेल तरी काय नाही, दररोज त्याला व्हिज्युअलायझेशन करा की मी एक लाख रुपये कमवतोय, माझा बिझनेस असा चालू आहे, मला मी जे काम करतोय माझ्या परिवारामध्ये काही असेल, माझे नाते सुधारत असेल, कोणत्याही समस्या असेल त्याला तुम्ही याच्यामध्ये रिवायरिंग करू शकता. डोळे बंद करा, जणू हे आधीच घडलं आहे, जणू हे आधीच घडलं आहे तसा अनुभव. एक लाख रुपये, एक लाख रुपये तुमच्याकडे आले आहेत, आल्याच्या नंतर तुम्ही काय काय करणार आहात, एंड the result हे तुम्ही बघायला सुरुवात करा. त्याच्यानंतर स्टेप थ्री काय आहे? आभार माना, कृती घ्या. सकाळी उठून तीन गोष्टीसाठी आभार माना, दहा गोष्टीसाठी मी आताच बोललो ते आभार माना. लहान का असेना पण रोज छोटी का कृती असे ना, पण रोज इन्स्पायर्ड ऍक्शन घ्यायला विसरू नका. म्हणा स्वतःला, Universe माझ्या सोबत आहे, ब्रह्मांड माझ्या सोबत आहे, मी माझं स्वप्न जिवंत करत आहे, मी माझं स्वप्न जिवंत करत आहे. माझ्या विचारांना कृतीची शक्ती आहे, माझ्या विचारांना एक पॉवरफुल शक्ती आहे. तर हे तुम्ही असंही करू शकता, डोळे बंद करा, समजा तुमच्या बँक खात्यात दहा लाख जमा झालेत, कसं वाटतंय, कोणाला सांगाल आणि काय कराल, ह्याचं थोडंसं स्पष्टीकरण तुम्ही थोडंसं स्वतःलाच करा. दहा लाख रुपये आले तुमच्या खात्यात, तुम्ही कोणाकोणाला सांगणार आहात, किती खुशी खुश झाले, काय काय फील होते आणि काय कराल, हे तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा की काय होतं ते. तुमचं आयुष्य, खरं सांगू का, तुमचं आयुष्य तुमच्या विचाराचं प्रतिबिंब आहे. तुमचं आयुष्य तुमच्या विचाराचं प्रतिबिंब. ब्रह्मांडाला काही अजिबात पार्टिसिटी काय म्हणतो ना त्याला, ते भेदभाव काहीच नाही आहे त्याच्याकडे, ब्रह्मांडाकडे काहीच नाही आहे. काय मागतात त्यावरच ते उत्तर देतं. ब्रह्मांड काय करत, आणि हे जे यशस्वी लोक आहेत त्यांना माहित आहे इकडं भीक मागलं तर दे रे हरे नाही, ते डायरेक्ट वरी कनेक्शन लावतात आणि वर कनेक्शन लागले की त्या माणसाच्या जीवनामध्ये सर्व व्यवस्थित होत. म्हणून आजपासून रोज दररोज ब्रह्मांडाशी संवाद साधा, स्पष्ट मागणी करा, अनुभवा आणि आभार माना. तुमचं स्वप्न फक्त तुमचं नाही, तुमचं स्वप्न फक्त तुमचं नाही, ते ब्रह्मांडासाठीही महत्वाचं आहे. हे आपण स्वप्न बघतोय, तुम्ही स्वप्न बघताय, हे स्वप्न तुमचंच नाही, हे ब्रह्मांडासाठी सुद्धा महत्वाचं आहे. म्हणून हे Universe काय करतं की हे सगळं चालतं, म्हणून तुम्ही काय करायचं की हे घ्यायचं आणि मन बदला, विचार बदला आणि तुमचं आयुष्य निश्चितच. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल, यामधील माहिती आपण इतर लोकांना काही मदत करावी अशी या भावनेनं हे फक्त शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मला लाईव्ह येऊन तुम्हाला हे सांगता येईल. खूप सारे कोचेस हे सारे गोष्टी चामधाम चालतात आणि हे स्टेप बाय स्टेप घरी बसून बिन पैशाचं जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही हे लाईक करून ठेवून द्या, सेव्ह करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.